सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यात एक हृदयद्रावक अशी घटना घडली आहे. नंदेश्वर येथील झारेवाडीमध्ये हॉटेलसाठी लागणारी शेव घरी तयार करताना गॅसचा स्फोट होऊन दोन चिमुकल्या बहिणींचा जागीच मृत्यू झाला, तर आई वडील, एक बहीण आणि चुलती गंभीर भाजले आहेत. ही घटना बुधवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास घडली. दोन वर्षाची चिमुरडी श्रेया दादासो गंगथडे आणि तीन वर्षाचा सोरा यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यांचे आई वडील मोनाली दादासो गंगथडे वय वर्ष अडोतीस, दादासो विष्णू गंगथडे वय वर्ष पंचेचाळीस, एक मोठी बहीण अनुजा वय वर्ष पाच आणि चुलती सुनीता राहुल गंगथडे वय वर्ष तेहतीस सर्वजण गंभीररित्या भाजले. नंदेश्वर गावापासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या झारेवाडी येथील दादासो विष्णू गंगथडे यांचे शिर्शी येथे हॉटेल आहे. दादासो आजारी असल्यामुळे दोन ते तीन दिवसांपासून हॉटेल बंद होते. हॉटेल उघडण्यासाठी तयारी म्हणून गॅसवर चिवडा केला. शेव करताना अचानक गॅसचा पाईप लीक होऊन स्फोट झाला. त्यामध्ये चिमुरडी श्रेया व स्वरा गंभीररित्या भाजल्याने सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान सायंकाळी त्यांचा मृत्यू झाला. मोठी बहीण, आई, वडील, चुलती हे गंभीररित्या जखमी आहेत. त्यांच्यावर सोलापूर येथे उपचार सुरू आहेत. फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली होती. स्फोट नेमका कशामुळे झाला याचा उलगडा फॉरेन्सिकचा अहवालानंतरच स्पष्ट होणार आहे.
गॅस स्फोट अतिशय दुर्दैवी घटना अशी घडली. गॅस स्फोट झाला आणि त्या ठिकाणी दोन लहान मुली ऑन the spot त्या ठिकाणी त्यांचं त्यांचा मृत्यू झाला. आता मी सिव्हिलला आली आहे त्यांच्या नातेवाईकांना भेटायला. काही जण अजून ॲडमिट आहेत, पण अम, अ, काही पन्नास टक्क्याच्या वर अ, त्या ठिकाणी अ, भाजलेत, जळलेत. तर अ, त्यांचे उपचार चांगला झाला पाहिजे, व्यवस्थित झाला पाहिजे, ह्याची दक्षता अ, प्रशासनाने घेण्याकरता त्यांच्याशी पण मी संपर्कात आहे आणि अ, त्या पूर्ण कुटुंबियांच्या अ, संपर्कात आम्ही आहोत, अ, त्यांच्यासोबत आहोत. अम, अम, जे काही मदत मिळू शकते शासनाकडून ती आम्ही त्यांना देऊ. पण अर्थात लहान दोन लहान जीव त्या ठिकाणी गमावलेत, अम, त्यांच्या आत्मेस शांती मिळो अशी मी देवाचरणी प्रार्थना.